मित्रांनो, sukhmhanjenakkikayasta या मालिकेच्या आजच्या भागामध्ये डॉक्टर दादांना घरात काही वाद वगैरे झाले होते का असं विचारतात. तेव्हा नाही डॉक्टर असं जयदीप सांगतो. तेव्हा डॉक्टर ठीक आहे, मी इंजेक्शन देतो, थोड्याच वेळात त्या शुद्धीवर येतील असं सर्वांना सांगतात व इंजेक्शन देऊन लगेच तिथून निघून जातात. तेव्हा दादा मल्हारला यांना कसला धक्का बसला असेल असं विचारतात. तेव्हा वेडी देवकीमध्येच दाराचा धक्का बसला की झोपाळ्याचा धक्का बसला तेच तर कळत नाही दादासाहेब असं बोलते. तेव्हा ते ऐकून उदय देवकीला मॅड हेड डॉक्टर मानसिक धक्क्याविषयी विचारतात म्हणून सांगतो. तर तेवढ्यात माई शुद्धीवर येतात व पिण्यासाठी पाणी मागतात. ते पाहून सर्वांना खूपच आनंद होतो. तेव्हा मानसी माईंना पिण्यासाठी पाणी देते. तेव्हा दादा माईंना मालकीनबाई तुम्हाला नेमके कशामुळे चक्कर आली असं विचारतात. तेव्हा माई सुगंधीकडे खूप रागाने पाहतात व माहिती नाही डोके गरगरले आणि माझा तोल गेला असं दादांना सांगतात. तेव्हा जयदीप माईंना डॉक्टर म्हणाले की तुला कसला तरी मानसिक धक्का बसला आहे, तुला कोणी काही बोलले का माई असं विचारतो. त्यावर माई जयदीपला आपण ज्याला सर्वात जास्त जीव लावतो ना तोच आपल्याला सर्वात मोठा धक्का देत असतो असं बोलतात व दादांना मला झोपायचे आहे, मला माझ्या रूममध्ये घेऊन चला म्हणून सांगतात. तेव्हा जयदीप मी तुला सोडतो असं बोलतो. परंतु माई जयदीपला अजिबात भाव न देता दादांना मी तुम्हाला सांगितले ना तुम्हीच मला सोडवा असं सांगतात. तर तेव्हा दादा माईंच्या हाताला धरून त्यांना उभं करतात. तेव्हा माई सर्वांना कोणीही माझ्या खोलीत येऊ नका, मी तुम्हाला विनंती करते असं सांगतात. तेव्हा ते ऐकून सर्वांना मोठा धक्काच बसतो. त्यानंतर दादा माईंना घेऊन त्यांच्या खोलीत जातात. तेव्हा सुगंधी खूपच खुश होते. तर शालिनी सुगंधीला कशाला घाबरत होतीस, मी आधीच सांगितलं होतं ना असं काही होणार नाही असं पुटपुटत बोलते. तेव्हा जयदीप मल्हारला माई माझ्याशी असं का वागत आहे, तिने मला इग्नोर का केलं असं विचारतो. त्यावर मल्हार जयदीपला असा विचार करू नको, सगळं व्यवस्थित झाल्यानंतर तू जाऊन तिच्याशी बोल असं सांगतो. त्यावर जयदीप होकार देतो व विचार करत असतो. त्यानंतर अम्मा माईंचं डोकं दाबते व मी तुम्हाला नाश्ता घेऊन येऊ का असं विचारते. परंतु माई लगेच नकार देतात. परंतु अम्मा ऐकत नाही व नाश्ता करण्यासाठी जाते. तेव्हा दादा दरवाजा बंद करतात व माईंना काय झालं ते मला सांगा असं विचारतात. तर तेव्हा माई दादांना नकार देत आनंद वाटायचा असतो, अडचणी नाही असे बोलतात व दादांना मला काही पण झालेले नाही, तुम्ही शांतपणे तिकडे जाऊन बसा म्हणून सांगतात.
तेव्हा बरं असं दादा बोलतात. तर इकडे गौरी मनातल्या मनात अंबाबाईला आज माईंना बघून खूप वेदना झाल्या, त्यांची चौकशी पण करता आली नाही. अशा वेळी माझा व जयदीपचा त्यांना आधार असतो, परंतु मी आता आधार देऊ शकत नाही आणि जयदीपचा आधार घ्यायला माईंना त्याच्यावर विश्वास वाटत नाही या विचाराने गौरी घायाळ होते. तर तेवढ्यात शालिनी तिथे येते व गौरीकडे पाहते व काय गं वादळ, शांत का झालीस असा प्रश्न करते. तेव्हा गौरी डोळे पुसून काही नाही म्हणून शालिनीला सांगते. तेव्हा शालिनी आपला प्लॅन काम करतोय असं मनातच पुटपुटते. तर तेव्हा गौरी शालिनीला घारीला काय झालं असं विचारते. तेव्हा शालिनी गौरीला तिला मानसी नावाचा धक्का बसला आहे म्हणून सांगते. तेव्हा डोक्यावर परिणाम झाला का असं गौरी शालिनीला विचारते. तेव्हा खोलीमध्ये जाण्यासाठी परवानगी नाही, कसे विचारणार असं शालिनी सांगते. तेव्हा डायरेक्ट घुसायचं आणि विचारायचं असं गौरी बोलते. तेव्हा एवढी कुणाची हिंमत नाही, हे काम फक्त एकच व्यक्ती करू शकत होती, ती म्हणजे आमची खरी गौरी असं शालिनी सांगते व गौरीला तू थोड्या दिवसांसाठी खरी गौरी झालीस तर डोळ्यात पाणी आणि चेहरा गरिबावानी असं वागावे लागेल, नाटक करावे लागेल असं शालिनी सांगते. तेव्हा गौरी नकार देत मी कशापायी हे नाटक करू असा प्रश्न शालिनीला करते. तर तेव्हा शालिनी आपल्या माऊलीसाठी हे सर्व नाटक कर, मी तुला सर्व शिकवेल, उपकाराची परतफेड करण्याची हीच संधी आहे असं सांगते. तेव्हा ते ऐकून गौरी लगेच नकार देते व शालिनीला दूर ढकलून देते. तेव्हा शालिनीला गौरीचा खूप राग येतो, परंतु राग सावरून ती मोठ्या मोठ्याने रडू लागते. तेव्हा गौरी अखेर मी करते असं सांगत तयार होते. ते पाहून शालिनी तर खूपच खुश होते. तर दुसरीकडे उदय क्रिश व कशिशसोबत खेळत असतो. तर तेवढ्यात देवकी घरात येते व उदयला नेण्यासाठी गोणीमध्ये खाण्याचे सामान घेऊन येते. तेव्हा ते पाहून मी काय जग फिरायला जाणार आहे का असं उदय वैतागूनच सांगतो. तेव्हा माझ्या आईने साताऱ्यावरून हे सर्व सामान पाठवले आहे, त्यामुळे मला खूप आनंद झाला आहे असं म्हणत देवकी उदयच्या गळ्यात पडते व शेवटी कसले का होईना परंतु तुम्हाला काम मिळाले असं बोलते. तर उदय हे खूप मोठे काम आहे मॅडहेड असं भडकतच सांगतो. तेव्हा देवकी मला तर वाटले माईंना चक्कर आल्यामुळे तुमची ही ट्रिप कॅन्सल होते की काय असं सांगते. तेव्हा उदय मी ही ट्रिप कॅन्सलच करणार होतो, परंतु जया बोलला की मी माईंची काळजी घेतो, तू जा असं सांगतो. तेव्हा क्रिश कशिश उदयला आम्हाला काय आणणार असं विचारतात. तर तेव्हा उदय क्रिश कशिशला मी तुमच्यासाठी सर्व काही आणेल, परंतु तुमच्या मॅडहेड मम्माला मी गेल्यावर अजिबात त्रास द्यायचा नाही असं सांगतो. तेव्हा आम्ही नाही, ही मॅडहेड मम्माच आम्हाला छळते असं कशिश सांगते. तेव्हा ते ऐकून देवकी दोघांवर खूपच चिडते.
आणि त्यानंतर जयदीप हॉलमध्ये येतो व अम्माच्या हातावर नकळत पाय देतो. तेव्हा अम्मा खाली झोपलेली असते. ती खूप मोठ्याने ओरडते. तेव्हा जयदीप अम्माला तू माईंच्या रूमबाहेर का झोपली आहेस असा प्रश्न करतो. तेव्हा माईंनी मला कुणालाही रूममध्ये पाठवू नकोस अशी सक्त ताकीद दिली आहे असं अम्मा जयदीपला सांगतात. तेव्हा जयदीप अम्माला मला माईंशी बोलायचं आहे, मला जाऊ दे असं बोलतो. परंतु अम्मा जयदीपला अडवते. तेव्हा जयदीप माई दादा असा मोठ्याने आवाज देतो. तेव्हा ते ऐकून दादा दरवाजा उघडून बाहेर येतात. तेव्हा जयदीप दादांना मला माईंशी बोलायचे आहे असे सांगतो. तेव्हा दादा जयदीपला त्या कुणाशीच धड बोलत नाही असं सांगतात. तेव्हा जयदीप माई माझ्याशी असं का वागते, मी काय चूक केली असं दादांना विचारतो. त्यावर दादा जरा वेळ जाऊ द्या, धीर धरा, आपण तोपर्यंत त्यांच्या मनाप्रमाणेच वागायला हवं, तुम्ही त्यांना कोण काय बोलले ते शोधून काढा असे जयदीपला सांगतात. तर ठीक आहे असं जयदीप नाईलाजाने बोलतो व लगेच तिथून निघून जातो. ते सर्व गौरी गुपचूप पाहते. तेव्हा गौरीचे डोळे पाणवतात. त्यानंतर गौरी तिच्या खोलीत जाते व मी माईंना जयदीप मानसीच्या खोलीत गेला होता ते उगाच सांगितले का, माईंनी त्याचे तर टेन्शन घेतले नसेल ना, शालिनी वहिनींच्या प्लॅनप्रमाणे मला खऱ्या गौरीचं नाटक करायला जमेल का, त्या नादात चुकून त्यांना शंका आली तर मी नेमके काय करू याचा विचार गौरी करते. तेवढ्यात शालिनी ते सर्व पाहते व गौरीला झोपायचं नाही का, लाईट बंद करू का असं विचारते व मी जे काही सांगितले त्याच्यावर काही विचार केला का असा प्रश्न करते. तेव्हा ठीक आहे मी ट्राय करते असं गौरी शालिनीला सांगते. ते ऐकून शालिनी खूपच खुश होते. तू जास्त खुश होऊ नकोस, मी तुम्हाला माझ्या तालावर नाचवेल असं गौरी पुन्हा शालिनीला सांगते. तर शालिनी गौरीला तुला पण माझ्या तालावर मी नाचवणार, उद्यापासून तुझे ट्रेनिंग सुरू असं सांगते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये गौरी तिच्या अगोदरच्या रूपात येणार आहे. ते पाहून सर्वांना मोठा धक्का बसणार आहे. त्यानंतर माई गौरीला जयदीप व मानसी जोडीने सुगंधीच्या पाया पडले ते सांगणार आहे. पुढील भागांच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब.